Evet.
दादाला उठव, चल.
शुभ सकाळ मयुरीताई, शुभ सकाळ संदीप दादा. Like done. ताई माझा पण हात दुखतोय. हो का संदीप दादा? हाय राजू दादा, लाईक डन. झालं का राजू दादा, संदीप दादा, कैलास दादा चहा पाणी? काल गाडी घेऊन गेली शेतात. हो का? पडलात का शेतात? श्री स्वामी समर्थ. राजू दादा नमस्कार. चहा नाश्ता झाला का? श्री स्वामी समर्थ. विजय हाय कैलास दादा, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. शुभ सकाळ कैलास दादा. पिल्लू काय करते? पिल्लू आहे on. Okay, good morning, good morning. Like करा, कमेंट करा, सपोर्ट करा. रात्री पण भरपूर पाऊस झाला बघा इकडं. चहा नाश्ता झाला का? हो, चहा नाश्ताच करायला करणार आहे आता थोड्या वेळाने. उठ. कलप्पा दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार कलप्पा दादा. झालं का चहा नाश्ता? सर्वांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. हो, पिलू मस्ती करतीये. लाईक केलं, धन्यवाद कलप्पा दादा लाईक केल्याबद्दल. लाईक करा, कमेंट करा. उठ पिल्लू. संभव.
ॲम्ब्युलन्स कशा आले? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning, good morning. Hanu Hanuman Parande Parande Sandeep Sonawane नमस्कार. कैलास दादा नमस्कार. संदीप गुड मॉर्निंग. कैलास दादा गुड मॉर्निंग. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. पिलू काय करते तू? हां, काय करते तू? काय करते तू? काय करते? काय काय नुसतं काय कुठे गेलीस का? हां, त्याला फटके दे, त्याला उठव लवकर. अशी बाहेर निसर्गाच्या अशी बाहेरच्या निसर्गाची लाईव्ह घेत जावा, सारखी घरात घरातली लाईव्ह असते. हो संदीप दादा, कोण जाणार बाहेर घ्यायला? जात असते तेव्हा घेत असते बाहेर, तेव्हा तुम्ही लोक नसता. बाहेरची लाईव्ह घेते तेव्हा.
बाहेरची लाईव्ह होती तेव्हा तुम्ही नसता. चार नंबर लाईक केलं, धन्यवाद. पिल्लू खेळत आहे. हो, पिल्लू खेळते. निसर्गाची लाईव्ह किती वेळा तरी घेतली आहे, पण तुम्ही लोक कधी असता तर कधी नसता. काय नाही. लाईक करा, कमेंट करा. सपोर्ट. चहा झाला का? नाही हो संदीप दादा, चहा नाही झाला अजून. चहा करायचा आहे. रात्री पण भरपूर पाऊस होता. पाऊस आहे का आता? आहे, आता नाही आहे पाऊस. रात्री होता पाऊस. रात्री पाऊस होता, लाईट गेलेली. पाऊस आहे का? चहा प्या करून. हो, चहा पिते. चहाचा एवढा वेळ नाही हो संदीप दादा मला. एवढं काय वाटत नाही चहा घ्यावा म्हणून. काय संभव संभव ना दहा वाजले तर उठाय मागत नाही. काय सांगायचं. तुझा चेहरा उतरला, तब्येत. हां. हं.
गपकी गाडी पची बसली उभी नाही का? है ना? दादाला पटकन उठव जरा लवकर. हो, संभव झोपलाय अजून. पिल्लू लवकर उठते. पिल्लू माझी लवकर उठते. किती मस्ती करतेस ग. उतर खाली, उतर खाली. कुठं बसायचंय? नाही नाही उतरायचं. काय करायचं मग? खाली उतर. पिल्लूला कामं असतात हो. पिल्लूला काम आहेत म्हणून पिल्लू लवकर उठते, नाही की नाही? आणि ज्याला कामं करायचं झोपून राहतं. डॅम्बिस डॅम्बिस. केस कापून द्या आज. हं. संभव का टाकलंस रे? हा ना, एवढा हे आहे ना बिनडोकसारखा. खेळत होती ना त्याच्यावरती. द्यायला आधी तुला दादा दादा करून. तू दादा म्हणजे का दादाच आहेस. ताई, माझा पण हात दुखतोय कालपासून. हो का? डॉक्टरकडे जावं मग. काय नाही.
काल पडलो मी शेतात, गाडी स्लिप झाली. हो का? ऐक, कसे काय पडलात? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आहे का? काल लय लवकर कामं झाली होती. काल एवढ्या सगळे कामं झाले होते, सगळे कामं झाले होते. नऊ वाजेपर्यंत सगळे कामं झाले होते काल. आज बघा काय नाही. हम्म. मम्मा म्हणायचं, मम्मा मम्मा काय म्हणायचं? मम्मा म्हणायचं. काय म्हणायचं? हां, मम्मा. काय म्हणायचं? मम्मा. हाय, नमस्कार ओमकार. पाऊस आला, मी घरा झालो, गाडी स्लिप झाली, पडलो. हो का? हाय, नमस्कार दादा. लाईक करा, कमेंट करा. रत्नागिरीमध्ये चहा पाणी झाले का? नाही अजून करायचंय. पिल्लू, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बाय. अरे संभाव, उठ ना. किती वेळ झोपणार? पाणी बिनी काय आहे का नाही? हां का झोपायचं फक्त? हाय श्रावणी. केला आता. ओके.
जा ना ब्रश वगैरे कर. लाईक केलं, धन्यवाद. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सपोर्ट करा. काल व्हिडिओ काय टाकले नाही, काल पावसाचेच व्हिडिओ टाकले आणि आज म्हटलं टाकावे. आज टाकेन दोन व्हिडिओ बरं का. दवाखान्यात गेले तर उशीर झाला. लाईक करा, कमेंट करा. हाय. कशाला ओंकार? तुमचा नंबर सेंड कर. कशाला? काय गरज आहे? सग ओंकार नावाचे सगळे असेच आहेत का रे? हां, ओंकार नावाचे जेवढे आहेत तेवढे सगळे असेच आहेत का? पिल्लू शांत बस. पाच आहेत, पाच पाच आहेत. माझा नंबर देऊ का? प्लीज लाईक शेअर कमेंट करा. Good morning, good morning. अहो संदीप दादा, ओमकार नाव कुणी नाव ठेवलं काय माहिती असलं नालायकांचं ओमकार. पण ओमकार नावाचे सगळे थर्ड क्लास आहेत, सगळे थर्ड क्लास. जेवढे माझ्या लाईव्ह ओमकार नावाचे येतात ना तेवढे सगळे थर्ड क्लास. तेवढ्या सगळ्यांना ब्लॉक केले. ओम आणि ओमकार. फोडलीस का तू? सर्व कामं कर. तेव्हा मेहंदी कशी फोडला नाही. उचल ती पॉकेट, किचन नेऊन ठेव ना. तसंच उचल कर का पडन तिथनं. हाय मयुरी ताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. ओमकार नाव लाईक केलं ताई, ओके. झालं का सिद्धेश दादा चहा पाणी तुमचं?
मस्ती झाली आहे त्याला. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. सिद्धेश दादा नमस्कार. चला मी ठेवते बरं का. संदीप दादा, सिद्धेश दादा, ठेवते. मला चक्कर यायला लागली, चक्कर. बरं का, असं चक्कर सारखं करतोय. संदीप दादा नमस्कार. चक्कर येते मला आता, तर मी ठेवते. चला बाय बाय.